हाय हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी NayanaGopale स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. सर्व तुम्ही कसे आहात? I hope, आशा करते की तुम्ही सर्व मस्त असाल आणि मस्तच असायला हवेत. तर आज आहे रविवार आणि काल एकादस होती, आज आहे बारस. खूप जणांची आज पित्र आहे, आमचेसुद्धा आहे, पण आई आमच्या गावी करणार आहेत, त्यामुळं आज मी काही ते करणार नाही आहे. पण मी बाबांचा उपवास असतो, त्यामुळे मी त्यांचा उपवास सोडण्यासाठी मस्त असा जेवणाचा बेत करणार आहे. आता इथे त्यासाठी मी सर्वात आधी डाळ लावली, एकीकडे भात लावला आणि मस्त अशी खीर बनवायला ठेवलेली आहे तांदळाची. आम्ही तांदळाची खीर बनवतो, खूप छान लागते. आता इथे मी चण्याच्या डाळीची भजी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे आणि थोडंसं लसूण घेतलं आहे. आता मिक्सरला मी छान असं ग्राइंड करून घेणार आहे. आणि ह्या भज्यांमध्ये थोडासा बारीक कांदा चिरून टाकायचा, कोथिंबीर टाकायची, थोडंसं जिरं ओवं टाकायचे, खूप छान लागतात. आपण बाजारामध्ये खातो ना ते चण्याची जे भजी वगैरे मिळतात, तशीच भजी लागतात टेस्टी अगदी. तर इथे पाहू शकता मी सर्व ग्राइंड करून घेतले आणि आता इथे मी खिरीसाठी काजू बदाम तुपामध्ये असं छान भाजून घेणार आहे. आधी मी टाकत नाही आहे, नंतर असे मस्त तुपामध्ये टाकल्यावर आपली खीर ही खूप छान अशी टेस्टी लागते. आणि ही तांदळाची खीर खरंच खूप छान लागते, तुम्ही पण नक्कीच करून बघा. रव्याची खीर आम्ही बनवत नाही, पण ही तांदळाची खीर मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि आता त्याच्यामध्ये तुम्ही खोबरं टाका तुमच्या आवडीनुसार. सुकं खोबरं टाकलं तरी चालतं आणि ओलं टाकलं तरी चालतं, पण मी इथे सुकं टाकलेलं आहे, माझ्याकडे ओलं नव्हतं म्हणून. आणि मस्त अशी आपली ही खीर छान अशी 15 मिनटं छान शिजून द्यायची. तर अशा प्रकारे मस्त आपली बघू शकता खिरीला कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे, खीर तयार आहे. इकडे मस्त भजी आणि मस्त चपात्यासुद्धा माझ्या बनवून झाल्यात आणि डाळसुद्धा बनवून घेतलेली तुम्हाला मगाशी दाखवलीच मी. आणि राहिलेली भजी मी पटकन करून घेते. त्याच्यानंतर मग मी सर्वात आधी देवाला नैवेद्य दाखवून घेतला आणि मग त्यानंतर बाबांना ताट बनवून दिलं. मस्त अशी आपली गरम गरम भजी, डाळ, खीर आणि चपाती. तर तुम्हाला कसा वाटला आजचा मेनू मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला आता आम्ही जेवण करून घेतो, तुम्हीसुद्धा जेवायला या.